सन्माननीय आमदार किसनराव कथोरे साहेब.
आपल्या राज्याचे, तुमचे आमचे सर्वांचे लाडके देवाभाऊ, बदलापूर शहराचा खऱ्या अर्थाने एक वेगळा विचार करून जो अश्वारूढ पुतळा उभा केला त्याच्या लोकार्पणासाठी आणि खास करून आमच्या भगिनींच्याकडून त्यांचा सत्कार करण्यासाठी खास करून आपल्याला उपस्थित असलेले आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस, आपले खासदार बाळ्यामामा म्हात्रे, आमचे विधान परिषदेचे आमदार निरंजनजी डावखरे, ज्ञानेश्वरजी म्हात्रे, प्रमोदजी हिंदूराव, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष श्री डाकीजी, मुरबाडचे नगराध्यक्ष श्री चौधरी, जिल्हाधिकारी श्री शिंगारे साहेब, माझे सहकारी उल्हासनगरचे आमदार कुमारभाई आयलानी, आमचे गटनेते राजेंद्र घोरपडे, उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे मुरबाड, बदलापूर पूर्व पश्चिम सर्वच मंडळांचे अध्यक्ष, सर्वच पदाधिकारी, आपण सर्व मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणी, आणि खरं म्हणजे आज मला भावांची दिलगिरी व्यक्त करायची आहे की मी आज तुम्हाला कमी लोकांना इथं संधी दिली, कारण लाडक्या बहिणींचाच आग्रह असा होता का हा कार्यक्रम आम्हालाच करायचा आहे आणि त्यामुळे लाडक्या भावांना आम्ही आज निमंत्रित करताना सुद्धा विनंती केली होती की तुम्ही फक्त शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण करण्याला उपस्थित राहावं. त्यामुळे तुमची गैरसोय झाली, तुम्हाला सगळ्यांना मी निमंत्रित करू शकलो नाही, त्याबद्दल तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आमचे पत्रकार मित्र, व्यासपीठावर बसलेले सर्व सन्माननीय मान्यवर, जमलेल्या बंधू भगिनी आणि माझ्या मित्रांनो, भाऊ खरं म्हणजे बदलापूरला एक इतिहास आहे. केवळ शिवाजी महाराजांचा पुतळा बसवणं हा विषय नाही, या शहरामध्ये घोडे बदलण्याचं ठिकाण शिवाजी महाराजांचं होतं आणि तो इतिहास या गावामध्ये पूर्वीपासून एक शिवाजी महाराजांचं मंदिर उभं केलं गेलेलं आहे. पहिलं मंदिर महाराष्ट्रामध्ये होतं आणि त्या सगळ्यांची मागणी होती का आपल्या इथं अश्वारूढ पुतळा व्हावा. तोच पुतळा उभा करण्याचा आपण सगळ्यांनी साथ दिल्यामुळे झाला आणि आज त्याचा आपण बदलापूरकरांना लोकार्पण केलं, त्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. भाऊ, 1920 साली बदलापूरला शिवजयंती सुरुवात झाली.
आणि शिवजयंती सुरू झाल्यानंतर 1927 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शिवजयंतीचे अध्यक्ष होते. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर त्यांचाही इथं पदस्पर्श, शिवाजी महाराजांचाही या भूमीला पदस्पर्श. त्यामुळे आपण याच बाजूला आपल्याच हातचे बाबासाहेब आंबेडकर स्मारक उभं केलंय आणि त्या ठिकाणी 55 फुटाचा पुतळा सुद्धा उभा करतोय, जेणेकरून एक चांगला समन्वय या ठिकाणी जो झालेला आहे त्याचा लाभ आणि त्याचा आशीर्वाद आमच्या बदलापूरकरांना मिळतो, माझ्या मतदारसंघाला मिळतो. नतमस्तक होण्याची ही स्थळं निश्चितपणे आम्हाला मनापासून आज आनंद देणार आहेत. हे घडलं ते खूप चांगल्या पद्धतीने घडलंय आणि निश्चितपणे त्याला एक वेगळ्या प्रकारची दिशा मिळालेली आहे. आणि म्हणून केवळ तेच करत नाही आपण. हा भाऊ, तुम्हाला माझी विनंती राहील की आमच्या बदलापूरला शिवकालीन दर्जा द्यावा. शिवकालीन बदलापूर गाव असं नामकरण जर आपण केलं तर मला वाटतं सगळ्यात चांगलं त्याच्यामध्ये एक महाराष्ट्रामध्ये एक चांगला विषय होऊ शकेल. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो मी की या बदलापूरला बदलापूर केवळ नसावं तर शिवकालीन बदलापूर म्हणून आपण त्याला दर्जा द्यावा, अधिकृतपणे आम्हाला तो मान द्यावा अशी विनंती करतो. महत्वाचं भाऊ, विकासाच्या बाबतीत मला तुम्ही घडवलंय. पाचव्यांदा निवडून आल्यानंतर जनतेच्या अपेक्षा खूप वाढल्या. 5 वर्ष ब्रेक लागला आणि खूप मोठे मोठे प्रकल्प मनात होते, ते प्रकल्प थांबून राहिले. आपण ज्या ठिकाणी आता उभे आहोत बाजूलाच उल्हास नदी आहे. या उल्हास नदीची परिस्थिती भाऊ अशी आहे, कधीही तिचं खोलीकरण झालं नाही, गाळ काढला गेलेला नाही आणि त्याचा परिणाम असा झालाय की आमच्या बदलापूर शहरामध्ये त्याचं पाणी पूर्ण भागामध्ये येतंय. खालच्या बाजूला एक MIDCचा ब्रिज आहे, तोही मोडकळीस आलेला आहे, त्याची मागणी केलेली आहे. तो जर तोडला आणि नदीचं संवर्धन जर केलं तर रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन हा विषय निश्चितपणे थांबला जाईल आणि आमच्या बदलापूरकरांना होणारा त्रास खऱ्या अर्थाने दिलासा दिला जाईल. आपल्याला विनंती आहे, या नदीचा पूर्ण DPR आम्ही तयार केलेला आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आपण तर खूप नद्या घेतलेल्या आहेत, पण आमची उल्हास नदीलाही प्राधान्य द्यावं आणि त्याचं खोलीकरण करून एक चांगल्या प्रकारचा दिलासा बदलापूर अंबरनाथ खालच्या गावांना सुद्धा पूर्ण द्यावा अशी आपल्याला मी आग्रही विनंती करेन. मनापासून या विषयावर आपण लक्ष द्याल त्यात मला काही शंका नाही, पण जे कित्येक वर्षापासून मी मागतोय त्याला न्याय मिळत नव्हता, तो न्याय मिळण्यासाठी खऱ्या अर्थाने आज मी तुम्हाला तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. या भाऊ, उल्हास नदी हा पर्यटन स्थळ आपण घोषित केलेला आहे. याला खरं म्हणजे आमच्या जिल्ह्याच्या पर्यटन स्थळामधून पैसे काही फार मिळत नाही. याला राज्याचा दर्जा द्यावा. या दर्जा दिलाच तर या परिसराला आम्हाला खूप चांगल्या प्रकारचं पर्यटन होईल आणि एक चांगल्या प्रकारचं या शहराला खूप त्याचा लाभ होईल. यासाठी आपण पर्यटनाचा दर्जा सुद्धा दिला तर सगळ्या पुढे जातो आणि बदलापूरवर अन्याय होतो. मोठे मोठे प्रकल्प, सॅटिस सारखा प्रकल्प MMRDA मध्ये दिलाय. गेल्या 5 वर्षापासून आम्ही सगळं त्याचं प्रेझेंटेशन दिलं, सगळं केलं, पण आम्हाला त्यात यश आलं नाही. सॅटिस झालं तर बदलापूरला खूप मोठा आम्हाला फायदा होईल. आणि रेल्वे स्टेशनचा परिसर आज जवळजवळ 5 लाखापेक्षा अधिक लोकसंख्या झाल्यामुळं खूप अडचणीचा झालाय. आपण त्याला तातडीने जर मान्यता दिली तर मला वाटतं आम्हाला खूप चांगला त्याचा लाभ होतोय. त्याला एक समांतर ब्रिज सुद्धा मागितलेला आहे, बॅरेज रोड पासून समर्थ चौकापर्यंत. तो समांतर ब्रिज जर झाला तर ट्रॅफिकची समस्या आमच्या बदलापूरची बरीचशी निकालात निघते. आपण प्रस्ताव करायला सांगितलेला आहे, मला माहिती आहे, पण आम्ही गेल्या 5 वर्षापासून धावतोय, आम्हाला त्याला यश आलं नव्हतं. आम्हाला खूप चांगल्या प्रकारचा त्याचा लाभ होईल. आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण मुख्यमंत्री महोदय, आपण आम्हाला न्याय द्याल त्यात शंका नाही, पण गेलेला 5 वर्षाचा आमचा कार्यकाळ हा आमचा दूर झाला पाहिजे. आमच्यावर झालेला MMRDAचा अन्याय हा आमच्यावरचा दूर झाला पाहिजे. निश्चितपणे रेल्वेचे सुद्धा प्रश्न आहेत. तिसरी चौथी लाईन चालू होते, त्याची कामं सुरू आहेत, पण त्याला गती मिळाली तरच खऱ्या अर्थाने आम्हाला त्याचा फायदा होऊ शकेल. आमचे मुरबाडच्या बाबतीत आमच्या खासदारांनी संसदेमध्ये काही आता मागणी पुन्हा केले, पण आलेला तो निधी परत गेलाय, त्याच्यामुळे आता ती पुन्हा रखडलेली आहे, तिची दिशा बदलायला लागणार आहे. यासाठी एकदा रेल्वेच्या मंत्र्यांच्या बरोबर एक बैठक आम्हाला जर आपण लावून दिली तर मुरबाडच्या रेल्वेची दिशा ही खऱ्या अर्थाने आम्हाला ठरवता येईल. आपण ती एकदा रेल्वे मंत्र्यांना विनंती करावी अशी आपल्याला आग्रही विनंती करतो. आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने मी देवाभाऊंचं मनापासून स्वागत करतो. खूप काही बोलायचं होतं खरं म्हणजे भाऊ, आपल्याला पुन्हा जरी जायचं असेल तरी लाडक्या बहिणींसाठी आपण जास्तीत जास्त बोलावं यासाठी मी आपल्याला वेळ देतोय. मनापासून आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.